रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण हे जास्वंदीच्या फुलांचा बनवूया शांपो. तर खूप छान असं मस्तपैकी शांपो तयार होतो. घरगुती फुलं आहेत, काही दुसरीकडे जाण्याची पण गरज नाही. झाडाला भरपूर फुलं आहेत. तर आपण आता फुलं काढून घेऊया. सुकलेले फुलं असले तरी काही हरकत नाही आणि उमललेले फुलं ते पण असतात, ते पण काढून घेऊया. सगळे फुलं काढून घ्यायचे तिथं. तर बघा, इथे आपण फुलं तोडून घेतलेले आहेत, एवढे सगळे फुलं आणलेले आहेत. पण फुलं आपल्याला एकदा स्वच्छ धुवून घ्यायचे, त्याच्यात काही किडा वगैरे असेल तर निघून जाईल. इथे छान अशी चूल चालू आहे बघा, पाणी तापते इथे. तर आता आपण याच्यावरती एक तांबे आपल्याला पाणी ठेवायचं आहे गरम चुलीवरती. इथे आपण कढई ठेवून घेतलेली आहे, पाणी ठेवतोय, 2 ग्लास पाणी ठेवायचं. पाण्याला छान अशी उकळी घ्यायची, तोपर्यंत फुलं धुवून घेऊया. ते मी फुलं बघा स्वच्छ धुवून घेतले, काही पानं पण आहे आणि काही सुकलेले फुलं पण आहे. इकडं आपल्याला चूल चालू आहे, तर याच्यावरती आपण पाणी ठेवून घेतलेले. कढईमध्ये 2 ग्लास पाणी ठेवून घेतलं आपण. आता लगेच त्याच्यामध्ये पानं फुलं घालून देतोय. छान असं उकळून घ्यायचे. इथं फुलं बघा किती छान उकळले, थोडंसं पाणी पण आटलेले. आता आपण गाळून घेऊया. इथे पाणी गाळून घेऊया. इथे छान गाळून झाले आपल्याला. आता इथे आपण शॅम्पू सोडून घ्यायचं, याच्यामध्ये जेवढे पुढे असतील तेवढे सोडून घेऊया. शॅम्पू सोडून घेऊया इथं. छान हलवून घेऊया. आता हा शॅम्पू एखाद्या बाटलीमध्ये भरून ठेवायचा आणि डोक्याला केस धुताना लावायचा. आता आपण एखादी बाटली बघूया भरायला. इथे एक मी बॉटल घेतलेली आहे, माझी शॅम्पूचीच बाटली होती. त्याच्यामध्ये आपण पाणी याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे हळूच न सांडता, आणि उरलेलं पाणी आपल्याला केसाला लावायचं किंवा दुसरी बॉटल भरून ठेवायची. शॅम्पूची पण बचत होती आणि फुलांचा पण उपयोग होतो. तर इथे बघा एवढं पाणी उरलं, तेवढं तर काही लागणार नाही. जेव्हा आपण केस धुवायचे त्यावेळेस आपल्याला हे वापरायला सोपं जाईल. तर बघा हे का असं छान मस्तपैकी शॅम्पूसारखंच पडतं एकदम. फुलं पण चिकट असतात छान मस्तपैकी. तर आता आपण हे दुसऱ्या बॉटलमध्ये भरून घेऊया. तुम्हाला जर हे आवडलं, रामबाण उपाय म्हणा किंवा आयुर्वेद म्हणा, तर खूप छान आहे. फुलं पण वाहायला जाते नाही, काही नाही, फुलांचा पण उपयोग होतो आणि केसांना पण फायदेशीर आहेत. तर हे तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही नक्की करून बघा. तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन एक वेगळ्या व्हिडिओमध्ये.